नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन मी पोचलेलो आहे पंढरपूरमध्ये. आणि हे बघा पंढरपूर बघितलं का कुठे? हा बघा हे पंढरपूर, पंढरपूर रेल्वे स्टेशनला, कारण की आई चाललेली आहे बेळगावला, बेळगाव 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 बेळगावी. आणि आईला भजे खायचं होतं आणि जेवण केलं नव्हतं आईने घरी, केलं असेल थोडंफार, पण आई म्हणली की काहीतरी भजे खायचे ते. तर मित्रांनो आता सध्या मी घेऊन आलेलो आईसाठी पाव किलो भजे, पाव किलो भजे घेऊन आईला देतो. हे बघा, हे बघा,
मी म्हणलं गेला काय?
तसं कसं जाईन मी न सांगता.
हॅलो केशवनी मला काय आणलंय खायला? यात काय बरं भज्जी,
भज्जी, बटाटा भज्जी, कांदा भजी.
बटाटा भज्जी खायला आणलंय मला केशवनी, कांदा भज्जी.
तर मित्रांनो आता काय म्हणते,
आता मी आता मी रेल्वेत बसली, आता मी चालली माधवकड बेळगावला.
तर हे बघा इकडं वर पिशव्या ठेवल्या त्या, दोन पिशव्या ठेवल्या त्या. आणि
आम्ही इथं
काय म्हणते मग, खा की मग, कर की भाकर खायला चालू.
किती वेळ झाला गेलाय म्हणलं आता गेला बघू बघू बेजार झाली मी खिडकी.
कसा कसा जाईन मी म्हणलं,
भाकर काढावं लागेल आता थोडीशी.
मला नाही जेवाय, तुझं तू जेव.
जेव की का
नाही एक वडापाव खाऊन आलोय. हे बघा भजी आणि ही
सत्याहत्तर की अठ्ठावन्न अठ्ठावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न सतरा वर्षांमध्ये तुम्ही नाव म्हणत
त्या पिशवीत असेल.
काय लाकडं पाहिजे
मला.
गावकर
आता काय काय आणलंय मला माहिती होय, आम्ही बघत बसलोय पिशव्या तुझ्या, काय काय घेतलंय काय काय नाही.
गाव गावकर म्हणजे नाव, गावकर नाव झालं की
काय नाही कापड
हा
कापड
मला काय माहिती आता कापड भरल्यात का काय भरलंय, उचक
उचल पण उचल काय
आपल्याला काय माहित नाही काय भरलंय.
तुझ्या
चादर चालवली एक.
चादर आम्ही बसायची इथं झोडकीत, कवा सांगायची फेंकायची चादर चालवली. तर मित्रांनो हे बघा अशा भाकरी आणि उसळ आणलेली आहे ना. आता उसळी बरोबर आई खाणार आहे भजे, भजे
या भज्जी खायला या,
भजी खाय या म्हणते आई. तर मित्रांनो असून द्या चला. आणि आता आता मी माझं नियोजन डायरेक्ट मी निघतो गावाकडे, मी निघतो गावाकडे.
या भज्जी खायला भूक लागली.
आता गाडी हलणार आहे वाडूळ, आता एक अजून अर्ध्या पाऊण तासाने गाडी हलल.
त्याची पोरगी होती की लहान
मी डायरेक्ट निघतो गावाकडे. गाडी जास्त काय मोकळी आहे तर निवांत झोपायचं, पिशव्याला ध्यान ठेव.
आज तिकडे तुम्ही लावणार ओपन कसं होतं?
हं?
जेवा फिवाय बोलव की.
ये जेवाय, जेवा या.
ऋषी मुनी सागर ते.
पाणी आहे का बाटली? आहे का पाणी? तर मित्रांनो आता सध्याच्याला मी पावसात भिजत भिजत तुम्हाला सांगतो आलो टेंभुर्णीपासनं, थांबत थांबत आलेलो आहे. आणि आता इतक्यातच घरी पोचलो, कपडे फिपडे बदलले, चेंज केले. आणि कोमलचं नियोजन काय चाललंय ते आपण बघणार आहे. तर कोमलचं काय करताय?
टमाट्याची चटणी.
टमाट्याची चटणी. नीट बोलावं माणसाने, टमाट्याची चटणी.
अयो, तुमच्या येत आहे बाई, मला शिकायला लागणार आता.
कुठे गेलते हळदी कुकाला?
कुठं कुठलं तर घरीच लावलेलं, घरीच लावलेलं आहे.
हा
कुठं झालता
एवढं मग तेवढं हळदी कुकू घरीच लावलंय
ती आलता पंचपाळ घेऊन, त्यांना लावलंय. तो का हे काय बघा हो का.
पिल्यानी होय.
हं.
काय तुला दाऊ होय? हा बघा आमचा पिल्या काय खातोय या, कोरडाच कांदा खातोय, आकेलं कांदा खातोय, दिसला की कांदाच खातोय, तंबाटी आकेलीच खातोय.
कांदा.
ए कोमल तिकडं बघ की अग, तिकडं बघते इकडं बघते म्हणते या.
आओ मग तिकडच बघते की लागन व खाली.
ए
आओ
इकडं बघ की. आणि मित्रांनो को कोमलसाठी तीन कोंबड्या आणल्या त्या, पहिल्या दोन आणि आता तीन आणल्या ती. आणि ती जवळ वीस पंचवीस चोवीस पिलं आणली होती का, त्यातली दोनच दोनच राहिले ती.
बस बस चको
सर्र पिल्या पिल्या सर्र कोंबड्या जाऊ आपण, आपण कोंबड्या जाऊ, आपण कोंबड्या जाऊ.
सकाळ चकूची सेवा बघ.
हा बघा हा बघा हा बघा, ह्या तीन कोंबड्या आणल्या त्या छकोनी खायला टाकलंय त्यांना. ह्या तीन कोंबड्या आणल्या त्या. अजून दोन कोंबड्या कुठे आहेत आपल्या पहिल्या?
हो का, हे तिकडे एक दगडी गेली.
हा तका तिकडे गेली खाली, तका खाली एक गेली, तका तिकडे दिसते का? अजून एक काळी कुठे?
असं चकू बघ कुठं आहे.
काळी कुठं बघ बरं, कुठे गेली का पळू फिळून? दादासाहेब झोपले तर पावसाची चिकचिक चालू आहे, बघितले का सगळीकडे ओलं झालं या. आणि झोपल्या दादा आयो आयो करत्यात, आयो आयो आयो. असून दे आता काय करता, म्हाताऱ्या माणसाचं असंच असतंय. म्हाताऱ्या माणसाचं समजून घेणं काम आपलं असतंय, कोणाचं पण काम नाही ती. हा बरोबर का नाही मित्रांनो? म्हाताऱ्या माणसाचं कसं का असताना तुमचंच खरं म्हणायचं आणि चालायचं. होय कोमल?
ना ना, तिकडे बघा पिलं कशी इथं.
मग काय तर.
म्हाताऱ्या माणसाचं काम कसं असतं? ए पोरे हाय का पोरगी
अयो बाया इकडं पारला होता काय ह्याच्या
तिकडे पिलं दाखवा की.
माझ्या अंगावर? काय
कोंबड्या
काय
पिलं.
कुठे कुठे दाखव दाखव. हो घ्यायला सगळा
तेवढंच असतं एकदा.
अयो का र? मी काय केलं या?
चिमटा चिमटा घेऊ नको ए टकलिया. उतर
आता एका बरोबर दोघं बी माणसं गोल मांडली.
उतर सर. तो कसा करतोय पिल्या. अरे इकडे ये की.
धड मला बी धरा येणार, धड नानाला बी धरा येणार.
आयो sir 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 sir. काय होतंय आयो आयो करायला? दादा आयु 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 करत्यात. रास्तार झोपत्यात आणि दिवसभर बी झोपत्यात तरी बी आयो न बयो चालू या.
हो.
ऐ हे घे लसूण.
हो.
आ आता तर आज करायला लागलं. बघितलं का दादा झोपल्यात? हा का बघितलं का दादा झोपल्यात आहे. आणि इकडं दिदीचं नियोजन काय चाललंय बघितलं कार्तिकीचं? हा बघा कार्तिकीचं नियोजन काय चाललंय बघितलं? शेंगा फोडा नियोजन चाललंय. शेंगा फोडती या बघितलं का? शेण्या माणसावनी शेण्या माणसावनी कांदा फोडती ती शेंगा फोडती. होय पिल्या? हा का पिल्या आई त्या पायता पिल्या आई त्या पायता.
अयो पिली अरे कोण किती सोडलं, कोण सुद्धा आलं नाही माझ्याकडे.
पिल्याचं खायचं काम चालू आहे. तो का तू कसं करतोय पिल्या? मांडी घाल मांडी घाल. शेंगा खाऊ लागतो होय दीदीला? शेंगा खाऊ लागतोय बघितलं का? शेंगा दीदी फोडती येईल पिल्या खातोय. आता कांदा कांदा कुठे? कांदा या वान्यरावाने कांदा खातोय पिल्या.
जा कांदा खा पिल्या.
वान्यरावाने
फक्त कांद्यात बसू बस करतोय.
कांद्यात बसू बसू खातोय कांद. कांद्यात बसू बसू कांदा खातोय. कांद्यात बसू बसू कांदा खातोय या. होय पिल्या किती कांदा खातोय?
हा. आता मगाशी एक कांदा कापला तर अर्धा त्यानेच खाल्ला.
अग पण तुझं काम आहे का कांदा त्याला द्यायचं? खातोय म्हणून किती बी कांदा देते का त्याला? हा
कांदा कापलं, कांदा घेतला होता, टमाटे कापली, टमाटे बी घेतले उचलून पुढे.
खाऊन दे खाऊन दे त्याला खाऊ वाटतंय.
अहो पावसाळा आहे आज, जुलाबन तीन होते तर कशाने काय होत या.
उरकी किती वेळ झालं चटणीच करते निसती.
मग काय करू आता? तर आलाय तर लागला का माग लगेच?
थोबाड थोबाड चिचेन.
कंबर ना कंबर दुखायला लागली एक तर माझी
आ?
हा तुझी लागली कंबर लगेच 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 दुखायला.
टेकून बसली नाही.
एवढं एवढं शेंगदाणा फोडलं नाही तर. पिल्या सर पिल्या सर माग पिल्या सर माग.
आता एक एक अख्खी भरत आली. मग पिल्या आहे ते पैसा खातो या.
ए बाबा सर की हाय का पोरत का नाही ही?
झाकून ठेवायचं ते
हो बघ
तसंच पाहिजे तुम्हाला.
मी चावी ना मी चावी ना तुला टाकली.
शेंगदाणा आणले तिथलं खायला चोरून खातो या.
कुठे कुठे?
हो खातात.
मोठं भरून आणली या.
तर असून द्या मित्रांनो, आई पण आता पोचन थोड्या टायमाने, आईचा फोन येईन. तर असून द्या. आता तिकडे पण लेकरांची शाळा ही भरलेली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय बाय करा,
बाय
बाय कर दीदी.
बाय.
शकू कुठे? पिल्या बाय कर, पिल्या बाय कर.
इकडे त्याला बाय करा.
<laughs> केला बाय हात.